सध्या भारतामध्ये ना टेम्पल टुरिझम खूप जोरात सुरू आहे आणि असायला पाहिजे, कारण की मंदिर हे एक प्रकारचं इकॉनॉमिक सेंटर असतं. जेव्हा ते मंदिर बांधलं जातं तेव्हा तिथल्या स्किल्ड वर्कर्सला, कारागिरांना रोजगार मिळतो. आसपासचे जे छोटे मोठे कलाकार असतात, वक्ते वगैरे असतात किंवा अभ्यासक असतात, त्या सगळ्या लोकांना एक प्रकारचा लोकाश्रय मिळतो. जेव्हा ते मंदिर बांधून पूर्ण होतं तेव्हा तिथे स्त्रिया, पुरुष, सर्व जातीचे लोक एकत्र जमतात. त्यामुळे एक व्यवस्थित सोशल गॅदरिंगचा स्टेटस सुद्धा त्या मंदिराला प्राप्त होतो. म्हणजे एक प्रकारची लोकांची चेतना जागृत करण्यामागे या मंदिरांचा मोठा हात असतो. आज आपण अनेक मंदिरांमध्ये जातोय, भारतामधले अनेक मंदिरं प्रसिद्ध होत आहेत, पण एक अशी महिला सुद्धा आहे जिने सिंगल हँडेडली इतक्या मंदिराचा जीर्णोद्धार केलाय की आपल्याला त्यांची गणना करणं सुद्धा अवघड होईल. श्रीनगर, हरिद्वार, केदारनाथ, बद्रीनाथ, ऋषिकेश, प्रयाग, वाराणसी, नैमिषारण्य, पुरी, रामेश्वरम, सोमनाथ, नाशिक, ओंकारेश्वर, महाबळेश्वर, पुणे, इंदोर, श्रीशैलम, उडुपी, गोकर्ण, काठमांडू. लिस्ट संपली नाहीये, मला धाप लागली. विचार करा, एवढ्या सगळ्या मंदिरांमुळे किती छोटे छोटे इकॉनॉमिकल सेंटर्स तयार झाले असतील. त्याशिवाय ही अशी स्त्री आहे जिने छत्रपतींची शेवटची जी इच्छा होती, काशीचा विश्वेश्वर सोडवा, ती प्रॅक्टिकली पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. अतिशय क्रुशल टाइम मध्ये उत्तरेमध्ये मराठा सत्तेची जबाबदारी स्वीकारली आणि ती सांभाळली. ती स्त्री म्हणजेच अहिल्यादेवी किंवा अहिल्याबाई होळकर. आपल्याला शंकराचार्यांचं नाव माहिती आहे की त्यांनी वेगवेगळ्या पंथांमध्ये खंडित झालेल्या धर्माला एक हिंदू आयडेंटिटी खाली एकत्र आणलं. कदाचित तेवढीच मोठी भूमिका अहिल्याबाईंची सुद्धा आहे, ज्यांनी भारतभर सगळ्या मंदिरांचा जीर्णोद्धार केला आणि जे एक नॅचरल हिंदू रिसर्जन्स आहे त्याला हवा दिली. अहिल्याबाईंच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.